राम राम शेतकरी मित्रांनो, आपण आज एक अडवांटा कंपनीचं 742 आणि हायटेक 5202 या दोन व्हरायटी लागवड केलेली आहे. तर आजच्या कंडिशनमध्ये कधी बघितलं तर हायटेक आणि अडवांटा याच्यामध्ये काय फरक आहे हे तुम्ही बघू शकतायत. आता माझ्या वैयक्तिक अनुभवानुसार सांगतो, काही मला तरी फरक वाटत नाही आहे आजच्या कंडिशनमध्ये. भविष्यात काय होईल हा विषय वेगळा होऊन जातो आहे, कारण आपण भविष्याचे काही सांगू शकत नाही. पण आजची कंडिशन आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे, म्हणजे दाखवतो आहे. आता हे आहे अडवांटा 741, याच्यामध्ये तीन लाईन आहेत. या अडवांटा 741चे आपण बघू शकताय तिथे या पद्धतीचे आहे. आणि आपण विशेष म्हणजे सबमेनवरच दोघंही निरीक्षण करून दाखवतोय. असं नाही की आतमध्ये <clears throat> दुसऱ्याचं दाखवलं आणि याचं हे दाखवलं असं नाही आहे. या अडवांटा आहे, या जो <clears throat> आता हे इथून हे जो तीन लाईन आहेत इथून आपलं हायटेक 5202. आता याच्यात जास्त बारीक बिया नसल्यामुळे कुठे कुठे <clears throat> बघा एका ठिकाणी दोन या तीन, जास्त बारीक बिया नाही याचं, त्याच्यामुळे पडलेले आहेत. आता वाढमध्ये कधी बघितलं तो दोघी समान आहेत. आता हे जो आपली वाढ कमी जास्त होते याचे थोडे कारण आपण पण येत. अगोदर आपण फवारणी जे करतो हे प्रत्येक पंपामध्ये टाकत होतो. ज्या वेळेला आपल्या लक्षात आलं की बुवा हे प्रॉब्लेम येतो त्यावेळेला आपण आता बॅरलमध्येच एकत्र करून फवारण्या करणं सुरू केलेलं आहे. हे हायटेक 5202. आता याचेही बुंद बघू शकतायत आणि त्याचेही बुंद बघू शकतायत तुम्ही. दोघंही आजच्या कंडिशनमध्ये मला माझ्या जवळून पाहिल्यानंतर काही तेवढा मला तेवढा म्हणजे फरकच वाटत नाही आहे. बाकी तुम्हाला कधी काही फरक वाटत असेल तर ते पण तुम्ही सांगू शकतायत.
विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, हे जो बियाणं आहे हायटेकचे आपल्याला 1800 रुपयाला भेटलेलं आहे आणि 741 जे ॲडव्हान्टाचे आहे हे आपल्याला 2400 रुपयाला थैली भेटलेली होती. आणि आपल्याला बियाणं <clears throat> आता म्हणतात भारी आहे बुवा, त्याच्यामुळे आपण थोडं घेतलेलं आहे ते पण दोन थैल्या आणि या दोन थैल्या घेतल्या आहेत. बियाण्यामध्ये भावामध्येही दुकानदारांकडे फरक असतो, पण ते आपल्याला काही हे नाही आहे. तर आजच्या कंडिशनमध्ये कधी बघितलं तर या कंडिशनमध्ये आहे. अजून भवितव्यात काय होईल हे तर आपण दाखवूच, पण आजची कंडिशन ही आहे. वाढ बुंदे व्यवस्थित आहे दोघांच्याही. आता उत्पन्न जेव्हा येईल तेव्हा आपल्याला फायनल सांगता येईल, पण आजची कंडिशनमध्ये ह्या पद्धतीनं आहे ते. आता फवारणीचं मी म्हणजे असं म्हटलं की बा सर्व एकत्र करून घेतो. हे कधी आपल्याला समजा एक दोन दिवस बी पडला तर काही फरक नाही. काल पण फवारणी केलेली होती. हा जो आपला भाग लहान राहिला आहे इकडे फवारणी चालू केलेली आता. शेतकरी मित्रांनो बघा, तणनाशक मारल्यानंतर याच्यामध्ये परिवर्तन होत आहे. आता मेन परिवर्तन का होतं आहे, कारण जे काही तण होतं ते संपलं, त्याच्यानंतर आता पीक ते जो काही तण कुजेल तेच पिकाला लागू पडेल. काही शेतकऱ्यांचे म्हणणं होतं रोटावेटर मारा. शेतकरी मित्रांनो तसं काही राहत नाही. जे तणनाशक भारी असतं त्याच्यानं सर्व तणं मरतात आणि आवडे वाढ कमी आहे, पण ही वाढ सुधारायला टाईम लागणार नाही. आपण याच्यात विशेष करून नियोजन करतो आहे. एक्स्ट्रा आपण 400 लिटर म्हणजे 200 लिटर एका कॉकला आणि 200 लिटर त्या एका कॉकला असं मिळून देऊन दिलेलं आहे काल आणि परवामध्ये. बाकी पाणी तिकडे संच लागलेला होता तो इकडे ॲडजस्टमेंट करून दिलेला आहे आपण. तर शेतकरी मित्रांनो, काही सुधारणा करायची असेल तर आपल्याला त्याच्यातून काहीतरी करावं लागतं, थोडी मेहनत आहे, पण कमी खर्च करून आपल्याला कसं उत्पन्न घेता येईल याच्यावर कधी अभ्यास केला आणि बारीक निरीक्षणं कधी केली आहे तर शेती सोपी आहे, फक्त करता आली पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये काही असा वाटत असेल तुम्हाला तर तसंही सांगा. मला तरी माझ्या वैयक्तिक अनुभवानुसार मला तरी काही फरक दिसत नाही आहे, एकसारखं दिसतंय. बघू मग आता.